की तुंगभद्रा नावाचं एक तट आहे, गंगा तट आहे, त्याच्यावरती उत्तम नावाचं नगर वसलेलं आहे. त्या नगरामध्ये एक ब्राह्मण राहत होते. त्या ब्राह्मणाचं नाव आहे आत्मदेव. सगळ्यांना कथा पाठ आहे, माहिती आहे. हा, आत्मदेव नावाचे ब्राह्मण आहे. आत्मदेवाच्या पत्नीचं नाव आहे धुंदुली. आत्मदेव शांत स्वभावाचे, पण पत्नी अख्ख्या गावात भांडणं केल्याशिवाय तिला जेवणच जात नव्हतं. अशा बायका असतात ना काही काही कर्कशा. नवऱ्याची आवड वेगळी असती आणि बायकोची आवड वेगळी असते. काही काही आपण असे जोडपे पाहतो समाजामध्ये, संसारामध्ये, नवऱ्याचं बायको संग जमत नाही आणि बायकोचं नवऱ्या संग जमत नाही. आता तुमच्या गावातले नाही, मी आता आमच्या परभणीकडचं सांगते. तुमच्यावर कशाला आणायचं उगाच, आणखीन राहिले चार पाच दिवस गपचूप राहायचं, निघून जायचं नाही का. एका असा नवीन नवीन लग्न झालं आणि आवडीचं सांगायला ऐका, नवऱ्याची आवड वेगळी होती आणि बायकोची आवड वेगळी. बायकोला फक्त आणि फक्त सकाळी उठल्याबरोबर रोज काम आवरलं की फक्त हातामध्ये रिमोट घ्यायचा, सोफ्यावर बसायचं आणि टीव्ही बघायला आवडत. पण तिचा नवरा म्हणे धार्मिक होता, त्याला उठलं की सुटलं हातामध्ये पुस्तक घेऊन बसायचं आणि पुस्तक वाचायला आवडायचं. आता कोणाची आवड काय, कोणाची आवड काय. एक दिवस बायकोनं पाहिलं, मग नवरा काय आपल्याकडे लक्ष देत नाही, उठलं की सुटलं पुस्तक घेऊन बसतो, उठलं की सुटलं पुस्तक घेऊन बसतो आणि वाचत बसतो, यांचं काय आपल्याकडे लक्ष नाही. एक दिवस बायकोनं रागा रागाने हातातलं पुस्तक उचललं आणि बाजूला फेकून दिलं. बायको म्हणली, लग्नाला एवढे दिवस झाले पण तरी तुमचं माझ्याकडे काही लक्ष नाही, असा वाटतंय म्हणे राग राग काय करावं काय नाही की तुमच्या हातातलं पुस्तकच मी व्हायला पाहिजे होतं. नवरा म्हणला पुस्तक नको हो. म्हणली मग? म्हणे काल निर्णय होईल. रेंज आली नाही काही. बायकोला असाच प्रश्न पडला. ती म्हणली काल निर्णय कशामुळं? म्हणे वर्षाला बदलता तरी येत आहे, बायको तर काही बदलता येत नाही, म्हणे काल निर्णय तरी बदलता येते. अशा आवडी वेगळ्या वेगळ्या असल्याच्या नंतर तुम्ही सांगा संसारात जमेल का? आता ही धुंदली अशी होती म्हणे कलहप्रिया, म्हणजे तिला भांडणं करायला जास्त आवडायचे. आणि आत्मदेव असे होते, पंडित होते, ज्ञानी होते, भगवंताचे भक्त होते. आणि धुंदुली चुगल्याखोर, भांडणखोर, देवधर्माचा पत्ता नाही, गावामध्ये कथा सुरू आहे, कथा ऐकायला जाऊन बसावं अशी तिची काही आवड नव्हती.
आत्मदेवाला कंटाळा यायचा, काय करावं आणि संसारात काही सुख नाही, सगळं होतं पण दुःख एक होतं, मुलबाळ नव्हतं. आत्मदेवाने त्या ठिकाणी विचार केला, म्हणे जे काही आपण घरामध्ये आणलं, घरामध्ये दारामध्ये उभी असणारी गाय आहे तिलाही मुलबाळ नाही, झाडं झाडं लावले, फुलांचं झाड लावलं त्याला फुलं येत नाहीत, फळांचं झाड लावलं त्याला फळं येत नाहीत, मग हे आपल्या कर्माचाच काहीतरी दोष असावा म्हणून आता संसारामध्ये जगून अर्थ नाही म्हणून कंटाळून गेले संसाराला आणि प्राण देण्यासाठी जंगलामध्ये गेले. प्राण देणार तितक्यात एका संतांनी हाताला धरलं आणि विचारलं, बाबा तू तर एवढा ज्ञानी आहेस, ब्राह्मण आहेस आणि एवढं ज्ञान असताना आत्महत्या करतो. बघा सगळ्यात मोठं पाप जगात कोणतं सांगितलं? एक वेळेस मदिरापान केली, मांसाहार केला किंवा एखादी वाईट वाईट कामं केले तर तेही तेवढं पाप मोलाचं धरल्या जात नाही, तेही पापच आहे. असं नाही की पुण्य नाही. तर उद्या म्हणतान शीतलताईने सांगितलं की कथेमध्ये पाप नाही मदिरापान करणं, मांसाहार करणं, तेही पाप आहे. पण सगळ्यात जगात सगळ्यात मोठं पाप काय असेल तर ते आत्महत्या करणं. आणि आजकाल सध्या तर तरुण वर्गामध्ये याच गोष्टी सुरू आहेत. थोडे मार्क कमी पडले शाळेत, थोडे मार्क कॉलेजमध्ये कमी पडले की केलीच आत्महत्या. काही काही पोरं पोरगी बोलत नाही म्हणून तिच्यासाठीच आत्महत्या करतात आणि काही काही पोरी पोरं बोलत नाहीत म्हणून तिच्यासाठीच आत्महत्या, त्याच्यासाठीच आत्महत्या करतात. हे प्रेमाचा रोग कुठून आणलाय आणि काय आणलाय काही कळतच नाही. आपली संस्कृती म्हणजे भारत संस्कृती राहिलीच नाही महाराज. इंडियन संस्कृती आपली राहिली नाही. पाश्चात्य देशातून आली जसं काय त्यांची संस्कृती आपल्यामध्ये सुरू झाली. असं नाही की फॅशन वेशन तुम्ही काय काय करता ते ठीक आहे, परंतु एवढा अनमोल देह आहे की देवाने दिलेला, हा जन्म पुन्हा पुन्हा भेटणार नाही. आपला भारत देश, आपले सनातन धर्म, आपली संस्कृती एवढी प्रबळ आहे, एवढी बलवान आहे की एखादं दुःख आलं आणि त्या दुःखासाठी आपण आपला प्राणच द्यावा एवढी कमजोर संस्कृती आपली भारत देशाची नाही. लक्षात घ्या. आपले धर्म, आपले ग्रंथ, मी तर सांगेल एखाद्याला लय दुःख झालं ना तर त्यांनी पहिल्यांदा सगळ्यात अगोदर भगवद्गीता वाचली पाहिजे.
बघा, भगवद्गीता अशी आहे की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर भगवद्गीतेमध्ये सापडतं. पण आजकालच्या आपल्या पोरांना आणि पोरींना ग्रंथाचा कुठं नाद राहिलाय? का हरिपाठ येतो, का गीतेचा एखादा पाठ, एखादा श्लोक पाठ आहे, का कधी ज्ञानेश्वरी वाचतात? काहीच नाही. उठायचं मोबाईल घ्यायचा, उठायचं मोबाईल घ्यायचा आणि मेसेज करीत राहायचं. एवढा त्या मोबाईलचा नाद लागलाय महाराज, एवढा मोबाईलचा नाद आहे, मोबाईलनच सगळे बिघडले, मोबाईलमुळे सगळे भानगडी व्हायला. काय तर म्हणे प्रेम असते. आणि इथपर्यंत की ते राधा कृष्णाच्या प्रेमाची बरोबरी लोक करतात. त्यांचं प्रेम आपल्याला जमल का हो? राधा राणीने संपूर्ण आयुष्य त्या ठिकाणी कृष्ण कन्हैयासाठी वाहून दिलं. आताच्या एखाद्या मुलीला जर म्हणलो ना आपण की कृष्ण कन्हैयासाठी तेव्हा राधा राणी राहिल्या ना, तसं आता राहून द्या, जीवनभर त्यांच्यासाठी जगायचं, तर राहता येईल का? कोणीच राहू शकत नाही, कारण कलियुग सुरू आहे. आपल्या प्रेमाची आणि त्यांच्या प्रेमाची बरोबरी होत नाही. म्हणून अशा गोष्टीसाठी देवाला त्या ठिकाणी उदाहरण दिलं नाही पाहिजे. प्रेम केलंच ना तर मग राधा कृष्णासारखंच केलं पाहिजे, मग उदाहरण दिलं पाहिजे, नाही तर मग उदाहरण देऊन काय उपयोग आहे महाराज? मोबाईल त्या व्हॉट्सअपमुळं, फेसबुकमुळं, मेसेजमुळं दुनिया बिघडायली. एका पोराला असा नाद होता म्हणून पोरीला सारखे मेसेजेस करायचे, आणि पोरगी चांगल्या घरातली होती, अशी जवळा पांचाळमधली, संस्कृत घरातली, चांगल्या घरातली. एका पोराने त्या पोरीला मेसेज केला, म्हणे हे प्रिये, तू हसत असशील तर हसू पाठव व्हॉट्सअपला, तू रडत असशील तर अश्रू पाठव, तू झोपलेली असशील तर स्वप्न पाठव. ती पोरगी हुशार होती, ती म्हणली हे प्रिया, मी भांडे घासायले, खरकट पाठवू का? पण अशानं तर समाज बिघडायलाय महाराज. तरुण मंडळी कशानं वाया चालली? तुम्हाला प्रेम करायचंच आहे ना तर आपल्या भारत देशावर प्रेम करा. सध्या हिंदू राष्ट्र आपलं एवढं संकटामध्ये आहे, त्या हिंदू राष्ट्रासाठी काहीतरी असं कार्य करा की जेणेकरून आपल्या आईवडिलाचंही नाव झालं पाहिजे, समाजालाही आपला अभिमान झाला पाहिजे. त्यांच्यावर प्रेम करा, देवावर प्रेम करा, संतांवर प्रेम करा, संस्कृतीवर प्रेम करा, परंतु कोणालाही असा आबडधोबड प्रेम करून कोणासाठी जीव देऊ नका, प्राण देऊ नका. एवढा सुंदर नरदेह दिलेला आहे आणि अमुक एका छोट्या गोष्टीसाठी जर आपण जर प्राण देत असेल तर आपल्यासारखा महामूर्ख जगात दुसरा कोणी नाही. लोक म्हणतात प्रेम होतं म्हणून जीव दिला, चुकीचं आहे. प्रेम होतं म्हणून जीव नाही दिला, हा व्यक् या व्यक्तीचं मन कमजोर होतं म्हणून जीव दिला.
त्या जंगलामध्ये त्या संतांनी हात पकडला आत्मदेवाचा आणि सांगितलं, एवढं दुःख कशाचं आहे की तुम्ही प्राण द्यायला? त्यावेळेस आत्मदेव म्हणू लागले, म्हणे देव त्या संतांना बोलू लागले, सगळं आहे माझ्याकडं परंतु मूलबाळ नाही आणि त्या मूलबाळासाठी मी जीव देतो. संतांनी सांगितलं, बाबा एवढं जीवन सुंदर आलेलं आहे भगवंताची प्राप्ती करण्यासाठी आणि तू मात्र एवढा अनमोल देह त्या ठिकाणी असाच वाया घालतोस. उपदेश केला संतांनी. त्यावेळेस सांगितलं, काय करू सांगा. ते संत सांगू लागले, आत्मदेव येणाऱ्या सात जन्मामध्ये तुला मूलबाळांची संतती तुला त्या ठिकाणी प्राप्त होणार नाही. एवढा शब्द ऐकला, आता तर पाय धरले आणि सांगितलं, महाराज सात जन्माचं तुम्ही पाहू शकता तर या जन्मात मला एक तरी मूलबाळ व्हावं असा आशीर्वाद द्या. त्यावेळेस संतांना करुणा आली, एक फळ दिलं, सांगितलं तुझ्या पत्नीला खाऊ घाल. आणि पत्नीला खाऊ घाल म्हणल्याच्या नंतर आत्मदेव प्रसन्न झाले, घरी आले, धुंदलीच्या हातामध्ये फळ दिलं आणि सांगितलं, हे फळ खाल्ल्याच्या नंतर तुला आपल्याला सुंदर एक मुलगा होईल. परंतु धुंदली अशी होती कुतर्क बुद्धीची, हे करू का ते करू. तितक्यामध्ये आत्मदेवाला सांगितलं, ठीक आहे महाराज मी फळ खाते. आत्मदेव बाहेर निघून गेले. पण तिच्या मनामध्ये असे वेगवेगळे प्रश्न येऊ लागले, जर मी हे फळ खाल्लं आणि मी जर गर्भवती झाले आणि घरामध्ये सगळीकडे आग लागली तर मला पळता येणार नाही, किंवा काही माझ्यावर संकट आलं तर त्या संकटाचं निवारण मला स्वतः करता येणार नाही, म्हणून वेगवेगळ्या प्रकारची त्या ठिकाणी कुतर्क करू लागली. प्रसूतीची वेदना मला सहन होणार नाही, काय करू, म्हणून हे काही वेदना हे दुःख मी सहन करणार नाही. तितक्यामध्ये मनात हो नाही हो नाही सुरू असताना तितक्यात तिची बहीण तिथं आली. त्यावेळेस बहिणीला सांगितलं, म्हण बरं झालं तू आली, आता मात्र या दुविधेमधून तू मला काढ. त्यावेळेस बहीणही गर्भवती होती. गर्भवती असणारी बहीण म्हणली, काळजी करू नको, मी गरीब आहे, माझ्याकडे धन संपत्ती नाही, तुझ्याकडे भरपूर संपत्ती आहे, म्हणून माझं मूल मी तुला देते, तुझी संपत्ती तू मला देते. त्यावेळेस सांगितलं, हे फळ म्हणे फळ गाईला खाऊ घाल दारातलं. आणि नऊ महिन्यापर्यंत या धुंदलीनं नाटक केलं गर्भवती राहण्याचं, ते फळ गाईला खाऊ घातलं. आणि असं करत करत नऊ महिने नऊ दिवस झाले, प्रसूत झाली बहीण. आणि रात्रीतून एकमेकीला त्या ठिकाणी यांनी असा प्लॅनच केला होता की माझा मुलगा तुला द्यायचा, धन मला दे. रात्रीतून आदला बदली केली आणि सगळीकडे सांगितलं आत्मदेवाला आणि धुंदलीला मुलगा झाला, सगळ्यांना आनंद झाला. पण धुंदली म्हणली, माझ्या पोराचं नाव मी स्वतः ठेवीन. त्याचं नाव ठेवलं धुंदकारी. आणि जे गाईला मुलगा झाला त्याचं नाव ठेवलं गोकर्ण. का नाव ठेवलं गोकर्ण? गाईच्या उदरातून त्याचा जन्म झाला, गाईपासून जन्म झाला म्हणून मनुष्याकृती शरीर होतं, गाईसारखे कर्ण होते, कान होते, म्हणून सगळ्यांनी आत्मदेवाने मिळून सगळ्या संत मंडळींनी त्यांचं नाव ठेवलं गोकर्ण. बोली गोकर्ण भगवान की. गोकर्णजींचा जन्म झाला, धुंदकारीचाही जन्म झाला. हळूहळू दोघंही भाऊ त्या ठिकाणी मोठे झाले. आता मात्र गोकर्ण मोठे पंडित झाले, ज्ञानी झाले. गोकर्ण पंडितो ज्ञानी धुंदकारी महाकल. गोकर्णजी संतांच्या यादीमध्ये त्यांचं नाव घेतलं जायचं आणि सगळ्यात महापाप्यामध्ये नाव घेत होते धुंदकारीचं. हा धुंदकारी आता मात्र वेगवेगळ्या प्रकारची वाईट कर्म करू लागला. मदिरापान करायचा, मांसाहार करायचा, वेश्या संगती करायचा, वाईटाची संगती करायचा, प्रत्येकाला त्रास द्यायचा, लोकांचे पैसे घ्यायचा आणि वापसच देत नव्हता. असे वेगवेगळे वाईट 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 कामं करायचं. आणि एक दिवस म्हणे याने अगोदर सगळ्यात अगोदर धुंदलीला बाहेर काढून दिलं घराच्या. तिनं जाऊन आत्महत्या केली वनामध्ये जाऊन. आता मात्र आपल्या पित्याला आत्मदेवाला घरातून बाहेर काढलं, धन नाही दिलं म्हणून बाहेर काढून दिलं. आणि बाहेर काढल्याच्या नंतर आत्मदेव पुन्हा जाऊन त्याच वनात रडू लागले. पुन्हा आत्महत्या करणार तितक्यात गोकर्णजीनं पकडलं, सांगितलं, बाबा एवढा सुंदर नरदेह आहे आणि एका मुलामुळे तुम्ही प्राण प्राण देता. बघा, अगोदर आत्मदेव कशासाठी जंगलात गेले? प्राण देण्यासाठी. का? कारण संतती नाही. आणि परत आता मात्र संतती झाली. संतती झाल्याच्या नंतर धुंदकारी झाला, तरीही त्यांना सुख भेटलं नाही. पुन्हा डबल प्राण द्यायला गेले. आता कशामुळं? मुलगा असल्यामुळं, म्हणजे समाधान नाही. मग मुलं जर झाले तर कसे निघावे म्हणे, चांगले शूर वीर, एखादा एकतर म्हणे तो देशभक्त निघावा, नाही तर देवभक्त निघावा. नाही तर आजकाल तर असंच चाललंय महाराज की मायबापाला घराच्या बाहेर काढतात, बायकोला डोक्यावर घेतात. असं नाही की बायकोचा लाड करू नका, बायकोला प्रेम करू नका, परंतु मायबापाला घरातून बाहेर काढणारी जर बायको असेल ना, तर आधी त्या बायकोला बाहेर काढा. कारण तुमच्या आईवडिलाची जर सेवा करत नसेल तर ती तुमची बायको आहे का? वृद्धाश्रम कशामुळे वाढले सांगा? मुलं बाळ मुलं आजकालचे आईवडिलाला घराच्या बाहेर काढतात.
म्हणून अशी संतती जन्माला यावी देवाला. जननी जने सो भक्त जने कह दाता कह सूर, नहीं तो जननी वांज भली काही गवाये नूर. संत सांगतात, मुलबाळ जर जन्माला आला ना घरामध्ये तर असं द्यावं, देवाला प्रार्थना करावी, देवा एक तर ते संतांच्या यादीमध्ये यावं की त्याने आमच्या कुळाचा उद्धार केला पाहिजे. मुलगी जन्माला आली तर दोन कुळाचा उद्धार करते, मुलगा जन्माला आला तर एक कुळाचा उद्धार करत असतो. आणि अशा जर कुळामध्ये चांगल्या घरामध्ये एखाद्या मुलाचा जन्म झाला, संस्कार संपन्न जर ते असला तर कुळाचा उद्धार करतो आणि त्याला पाहून संतांना हरिक वाटतो, देवाला हरिक वाटतो, सगळ्यांना त्याची आवड लागते.
कुळी कन्या पुत्र होती जय सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जय सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जय सात्विक, दयाचा हरिक वाटे देवा, दयाचा हरिक वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होती जय सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जय सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जय सात्विक.
जय हो, जय हो, हरी बोल. अशी मुलगी असावी, असा मुलगा घरामध्ये जन्माला आलेला असावा की जेणेकरून साधू संतांना, समाजाला त्याचा हारिक वाटावा. ऐसा देई गुंडा त्याचा तिही लोकी झेंडा. प्रार्थना केली पाहिजे देवाला, नाहीतर. आणि असं आजकाल समाजामध्ये झाले बघा, मुलं बाळा आपण इकडं तिकडं शिकवायला पाठवतो, पण ऐका, तुम्ही वेगळ्या राष्ट्रात जर एखाद्या मुलाबाळाला, तुमच्या मुलाला जर शिकायला पाठवलं राष्ट्रात पाठवा नाही तर देशात पाठवा, पण आपली संस्कृती शिकूनच त्यांना पाठवा की आपला धर्म काय आहे, आपले ग्रंथ काय म्हणतात. बघा, स्वामी विवेकानंद तरुण अवस्थेमध्ये होते, तारुण्यामध्ये संपूर्ण देशाचं भ्रमण केलं, संपूर्ण जगाचं भ्रमण त्यांनी केलं, वेगवेगळ्या देशामध्ये जायचे. त्यावेळेस स्वामी विवेकानंदांचं जे आचरण होतं, स्वामी विवेकानंदांचे जे संस्कार होते, कोणत्याही देशात जरी गेले तर आपल्या धर्माचा विसर त्यांना पडत नव्हता, आपल्या संस्कृतीचा विसर त्यांना पडत नव्हता. एका अमेरिकेच्या सभेमध्ये स्वामी विवेकानंद गेले आणि गेल्याच्या नंतर तिथले अनेक जण त्या ठिकाणी त्या सभेमध्ये होते, परंतु प्रत्येक वेळेला स्वामी विवेकानंदांच्या हातामध्ये एक ग्रंथ असायचा आणि ती म्हणजे भगवद्गीता. ही भगवद्गीता घेऊन गेले. त्या सभेमध्ये प्रत्येक एका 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 देशातले एक एक तरुण आले होते. त्यांनी पाहिलं की सगळ्यात खाली भारत देशाची भारत देशाचा जो ग्रंथ आहे तो ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती प्रत्येक एका एका देशाचे ग्रंथ पुस्तक त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. एक जण सभेतून उठला आणि स्वामी विवेकानंदजीला म्हणू लागला, म्हणे स्वामीजी बघा आमचा देश किती महान आहे, आमच्या देशाचे प्रत्येक ग्रंथ तुमच्या देशाच्या त्या ग्रंथाच्या वरती ठेवलेले आहेत. त्यावेळेस स्वामी विवेकानंदजीने पाहिलं की सगळ्यात खाली आपला ग्रंथ आहे म्हणजे भगवद्गीता. त्यावेळेस स्वामी विवेकानंदजीने त्या ठिकाणी उत्तर दिलं, म्हणे महाराज ऐका, आमचा जो हा ग्रंथ काढला ना तर तुमचे सगळे ग्रंथ त्या ठिकाणी ढसळल्या जातील, खालवल्या जातील. का? कारण जर इमारतीचा पायाच जर पक्का नसेल तर इमारत पक्की राहील का? राहील का? का इकडं बिना पायाचीच इमारत बांधतात? एवढा शब्द ऐकला आणि जेवढे काही भारतीय त्या ठिकाणी बसलेले, टाळ्याचा कडकडाट झाला. बघा, प्रत्येक देशादेशामध्ये आपली संस्कृती आत्ताही त्या ठिकाणी बाहेरचे लोक आपल्या संस्कृतीला त्या ठिकाणी आत्मसात करतात. म्हणून अशा संतांचा जन्म आपल्या घरी झाल्याच्या नंतर सगळ्यांना आनंद होतो, आपल्यालाही तसा आनंद झाला पाहिजे. गोकर्णजीनं त्या ठिकाणी आपल्याच वडिलांना उपदेश केला, देहस्तिमान रुधिरे भीमतीम त्यजत्वम जाया सुतादिषु ममता विमुंच.
वेगवेगळ्या प्रकाराने त्या ठिकाणी उपदेश केला. बाबा एवढं सुंदर जीवन आलेलं आहे आणि आपल्या मुलासाठी ते जीवन त्या ठिकाणी करता, म्हणून आता मात्र उपदेश केला. गोकर्णजींचा उपदेश ऐकला. आत्मदेव भगवंताची प्राप्ती करून घेण्यासाठी जंगलात निघून गेले. इकडं मात्र धुंदकारी आपल्या घरामध्ये राहून वेश्येला आता घरामध्ये आणलं. कोणाचाही त्या ठिकाणी मनावरती ताबा राहिला नाही. एक दिवस राजाच्या घरी चोरी केली, वेश्या घरामध्ये आणून ठेवल्या होत्या. त्या पाच वेश्यांची सेवा करत वेश्यांनी विचार केला, राजांनी जर आपल्याला याच्यासोबत पकडलं तर, म्हणून त्या वेश्यांनी या धुंदकारीला त्या ठिकाणी मदिरा पाजवली, तोंडामध्ये उखळते निखारे टाकून त्या ठिकाणी त्या धुंदकारीला मारून टाकलं. तो त्या ठिकाणी प्रेत झाला. गोकर्णजीला हे जेव्हा कळालं, गयेमध्ये श्राद्ध करण्यासाठी गोकर्णजी गेले. श्राद्ध गेलं तरीही याला या ठिकाणी मुक्ती मिळाली नाही. म्हणून पुन्हा हा धुंदकारी प्रेत रूपामध्ये वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्या भावाला त्या ठिकाणी आवाज देऊ लागला. गोकर्णजी बाहेर आले, कुटियाच्या पाहिलं तर प्रेत आहे कोणीतरी. त्यावेळेस सांगितलं, मी इतर दुसरा कोणी नसून मी तुझा भाऊ धुंदकारी आहे. या प्रेत योनीपासून मला मुक्त कर. एवढे पाप जीवनात केले म्हणून मला प्रेत योनी प्राप्त झाली. त्यावेळेस गोकर्णजीला दया आली आणि गोकर्णजीने त्या ठिकाणी दुसरे दिवशी सकाळी उठल्याच्या नंतर भगवान सूर्यदेवाला अर्घ दिला, प्रार्थना केली की माझ्या भावाला प्रेत योनीतून मुक्तता कशी भेटेल. म्हणून त्यावेळेस सूर्यनारायण भगवंतांनी सांगितलं, काळजी करू नका, सप्ताह भगवंता भागवत कथा सप्ताह त्या ठिकाणी लावा. भागवत कथा ऐकल्याच्या नंतर बरोबर त्याला त्या ठिकाणी मुक्ती भेटेल, भगवंताचं धाम त्यांना प्राप्त होईल. म्हणून सुंदर गोकर्णजींना कथेचं आयोजन केलं. धुंदकारी असणारा जो प्रेत होता त्या प्रेताने कथा ऐकली. म्हणे कथेच्या मंडपाला त्या ठिकाणी बाश म्हणजे वेळू होता, वेळूमध्ये सात कांड त्याच्यामध्ये त्याने प्रवेश केला आणि एक दिवस कथा ऐकली. एक ग्रंथी त्या ठिकाणी त्याची फुटलेली आहे, त्याच्या दुसऱ्या याच्यात प्रवेश केला. असं करत करत सात दिवसाच्या सात ग्रंथी त्या ठिकाणी नष्ट झाल्या आणि त्याच्यातून एक दिव्य पुरुष त्या ठिकाणी बाहेर आला. सात दिवसामध्ये याचा या प्रेताचा उद्धार झाला. का? कारण भागवत कथा तशी श्रवण केली म्हणून. भगव भगवंताचे वैकुंठातून त्या ठिकाणी पार्षद आलेले आहेत, विमान घेऊन आले. सगळ्या लोकांनी पाहिलं, गोकर्णजीनं पाहिलं, श्रोते मंडळीनं पाहिलं, फक्त धुंदकारी त्या धुंदकारीलाच का विमान घेऊन जाण्यासाठी आलं? तर ऐका, त्यांनी कथा तशी ऐकली, मनन केलं, चिंतन केलं, निधिध्यासन केलं आणि जे पाप केले त्याचा पश्चाताप केला, तेव्हा कुठं भगवंताची प्राप्ती झाली.
म्हणून ते प्रेत या ठिकाणी म्हणू लागलं, धन्या भागवती वार्ता प्रेत पीडा विनाशिनी. धन्य आहे श्रीमद भागवत कथा की एका कितीही पाप करणाऱ्याचा उद्धार करते, यात नवल नाही. जगातले सगळे पाप करून ज्याने प्रेत योनीला पिशाच भूत होऊन पडलेला आहे त्याचाही उद्धार ही श्रीमद भागवत कथा करते. म्हणून धन्य आहे श्रीमद भागवत कथा.